Doctor DY Patil Public School, Vita, CBSE robotics, प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड, अबॅकस, आधुनिक प्रशस्त science lab, science olympiad, NTSC, MTSC, NSSC scholarship परीक्षा व इतर स्पर्धा परीक्षांची तयारी. आठवीपासून फाउंडेशन कोर्स बॅच सुरू. IIT, JEE, NEET. नवीन व प्रशस्त इमारत, 50,000 स्क्वेअर फुटाचे भव्य मैदान, तायक्वांदो, योगा, स्केटिंग, धनुर्विद्या, संगीत, गिटार, डान्स प्रशिक्षण.
नर्सरी ते इयत्ता आठवी प्रवेश सुरू. आपल्या पाल्याच्या सर्वांगीण विकासासाठी आजच प्रवेश घ्या.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
Maratha Kunbi नोंदी शोधण्यासाठी कडेगाव तहसीलदार कार्यालयात मागील 3 महिन्यांपासून सुरू असलेली शोध मोहीम आता ठप्प झाली आहे. आतापर्यंत तालुक्यातील 27 गावात 4686 नोंदी सापडल्या असून उर्वरित 19 गावांमध्ये अजूनही 5000हून अधिक नोंदी सापडतील असा अंदाज आहे. मात्र मोडी वाचकांना शासनाकडून अद्याप मानधन मिळालेले नाही, त्यामुळे त्यांनी काम थांबवले आहे. कडेगाव तालुक्यात अशोक नगरे हे मोडी लिप्यांतरकार मागील 3 महिन्यांपासून काम करीत आहेत. कडेगाव तहसीलदार कार्यालयाकडून मोडी वाचकांना मानधन देण्यासाठी निधीची मागणी शासनाकडे केली आहे. मात्र हा निधी अद्याप प्राप्त झालेला नाही. मोडी वाचकांना मानधन देण्यासाठी निधी उपलब्ध नसल्याने कुणबी मराठा नोंदीची शोध मोहीम ठप्प झाली आहे. तालुक्यातील 19 गावांमधील दस्तऐवज अद्याप तपासणी झालेली नाही. त्यामुळे संबंधित गावातील मराठा समाज बांधव आमच्या गावची कुणबी मराठा नोंदीची शोध मोहीम कधी पूर्ण होणार असा सवाल करीत आहेत. या गावांमधील 10वी व 12वी परीक्षा दिलेल्या तसेच विविध महाविद्यालयांमध्ये उच्च शिक्षण घेत असलेले व स्पर्धा परीक्षा देणारे विद्यार्थी कुणबी मराठा जात प्रमाणपत्र काढण्यासाठी तयारीत आहेत. मात्र या गावातील कुणबी मराठा शोध मोहीमच झालेली नाही. त्यामुळे येथील हजारो विद्यार्थी व तरुणांवर अन्याय होणार आहे. मोडी लिपीतील कुणबी नोंदी शोधण्यासाठी मी 7 डिसेंबरपर्यंत कार्यरत आहे. 3.5 महिने उलटून गेले, परंतु अद्याप शासनाकडून निर्धारित केलेले मानधन मिळालेले नाही. त्यामुळे मी नाविलाजास्तव हे काम थांबवले आहे, असे मोडी लिप्यांतरकार अशोक नगरे यांनी सांगितले. Bureau report, 7 Star News, Vita.